प्रलयकारी महापुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेकडो कुटुंब उघड्यावर आले आहेत. संकटाच्या या काळात आई प्रतिष्ठान सोलापूर पुढे सरसावून पूरग्रस्तांना जिव्हाळ्याचा आधार दिलाय. सृष्टी वर्षा मोहन डांगरे यांच्या नेतृत्वाखाली तिडे, तेलगाव, पाथरी, शिवणी, तरटगाव या परिसरातील सुमारे सातशे नागरिकांना गरमागरम पोळी, भाजी, भात आणि बिस्किटांचं वाटप करण्यात आलं. पाण्याने वेढलेल्या भागात दिवसेंदिवस हाल अपेष्टा वाढत असताना आई प्रतिष्ठानच्या या उपक्रमामुळे पूरग्रस्तांच्या डोळ्यात दिलासा आणि आशेचे भाव दिसून आले. स्थानिक नागरिकांनी संस्थेच्या या कार्याचे मनापासून कौतुक करत अशा वेळेला आधार मिळणं म्हणजे अर्ध संकट टळल्यासारखं वाटतं, अशी भावना यावेळी त्यांनी व्यक्त केली.